तर मी आता ओशाकडे चालली आहे आणि मी आली आहे ओशाकडे आणि सगळे बघा किती गर्दी झाली आहे. मी तुम्हाला दाखवते, थांबा.
Hi Pinka.
Hi.
Hi, how are you?
<laughs> I am fine. कुठे जाताय?
गणपतीजवळ.
अरे, रुद्राक्षाच्या माळा. शुभकाच फादर. दादा.
असं प्रण नाही घे ना आम्हाला.
गोंडस बाळ.
आवडता सण म्हणजे गौरी उत्सव. गौरी उत्सवामध्ये काय म्हणतात? सर्व महिला
सगळे ओशाकडे बसले आहेत. किती सुप आहेत बघा. हा हो. एवढी गर्दी आहे.
इकडे यांचं फोटोशूट चाललंय.
आता आमची फोटोशूट चालू आहे.
पप्पा, काका आणि सोम आणि दादा फोटो काढतोय.
तिथून मी आता बाहेर जाते.
यांना काही फोटो संपत नाही त्यांचे, इतके फोटोज काढतायत.
एक कमरेवर ठेव.
भाजी दिसते जरा, कंबर वाकडी कर.
एक कमरे.
आता ही माझी मम्मी आहे आणि मम्मी तुळशीच्या इथे वाण ठेवतीये, इथे पूजा करतीये, वाण ठेवते, हळद कुंकू टाकणार. आणि ही साडी मला खूपच आवडली आहे. ही माझ्या भावाने, माझ्या सोहमनी घेतली आहे मम्मीला साडी. सो ही साडी पण कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. पूजा झाली की घरी येणार, तोपर्यंत इथे पूजाच. हे सूप ओवसणं म्हणतात, ते ओवसते तुळशीला. तुळशीला वाण ठेवल्यावर तुळशीला ओवसला. आणि आता इथे आतमध्ये ज्या बाकीच्या ज्या आहेत लेडीज, त्यांना सगळ्यांना एकमेकींना वाण देणार, एकमेकीचे वाण घेणार.
सखाच्या राशी स्वप्नील रावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी.
वा.
इथे खोडकर लोक बसले, ती नवीन ओसेवाल्यांना नाव घ्यायला सांगतात.
नाव घ्यायला लागतो.
फोटो काढताय.
नाव घ्यायला.
नाव ती घे. आणि उभा राहा ना तिथे आणि ग्रुपवर टाका.
हा.
हा, ह बघ.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, विश्वनाथ रावांचे नाव घेते सात जन्मसात.
वा.
विश्वनाथ माहित नाही.
इकडे बघते तर काय, आमच्या कायरूला काही मैत्रिणीच मिळाल्यात खेळायला. नुसती मज्जा करते, मैत्रिणींसोबत खेळतीये.
पाहिलं किती खोडकर आहे.
लावण्याला फिरायची गरजच नाही. ती बघ.
पुन्हा.
इकडे आता ह्यांचं सगळ्या बायकांचं ओवसून झालं आहे. तर ओवसून झाल्यानंतर सगळ्यांना सपलोक सोडतात. दही तुम्हाला माहीतच असेल कोकणात किंवा तुमच्या घरी सफलोक सोडणे म्हणजे काय, तर ते सपलोक सोडतायत. आणि सपलोक सोडायला पण इतकी गर्दी होते ना, हात कसे पोचणार एवढ्या बायकांमध्ये. मग दोन गट केले, अर्ध्याने आत्ता सोडा, अर्धे नंतर सोडा. हे बघा किती एकमेकींच्या मानेवरून नुसते हात ठेवून सपलोक सोडतायत. त्यापेक्षा दोनच भाग करते.
मम्मी कुठे आहे?
रेश्माताई, इकडून या ना तुम्ही, इथे बसा या.
म्हणून म्हणते दोन दोन करा.
तिघी चौघी राहिले.
ए थांब, पाणी नंतर.
आ? मग घ्या. ए बाई, ये होती. आणि आबघ अगं पाणी पण सर्व होत आता.
पान आहे ना?
ए सर्व आले ना?
शुभताई, जरा हा बोकड.
आहे हातात मग काय काय आहे?
बस सर्व.
थांबा आधी. येईल तो, आम्ही सोडल्याशिवाय तुमच्याकडे नाही.
बस आता पाणी घे जरा. ए ये ग, ए आपण दोघी.
तुमचे फोटो नाही आले ह्या. तर आता फोटो काढायचा आहे, तर सगळे खुर्च्या टाकायत आहेत.
लेवल मध्ये उभी आहे. हे अजून आहे
काय काय.
नाही, एक बसले त्या. हा अर्ध्या इकडे ह्या लेवलला या. ए बस बस किती बस. ए बसू ना, हात ह्यांना बसू दे. आतमध्ये वा, आतमध्ये वा. ए पप्पी. हा.
मस्तपैकी मी माझ्या वहिनींसोबत फुगडी घातली आणि सगळे टाळ्या वाजवत होते, पण मी आवाज म्यूट केला आहे. आणि कायरा मध्ये मध्ये आहेच. सगळ्यांचं आता ओवसून झालं, सपलोक सोडून झालं, आता एकमेकींना वाण देणार, हळद कुंकू लावणार आणि एकमेकींना वाण देणार सगळे. आता मम्मी आणि वहिनी. <laughs> काय डोळ्यात ड्रॉप टाकलाय कारण माझ्या डोळ्यात इन्फेक्शन झालंय. आता रात्र झाली आणि गौरी जागवण्यासाठी गौरीच्या इथे आम्ही सगळे फॅमिली आलो आणि कायरा तिच्या पप्पांसोबत म्हणजे दादासोबत खेळतीये. भजनवाले आले होते आणि खूप वेळ होता सगळे यायला. दुसरा दिवस मग सगळे आरामात येणार, तर आम्ही दुसऱ्या गौरीच्या पाया पडायला आलो इकडे.
काका हाय. दुसऱ्या गौरीच्या इथे सगळे इथे पत्ते खेळत आहेत आणि इथे काकी पूजा करतायत. सगळे पाया पडायला आलो आम्ही. तुमच्याकडे पण गौरी जागवतात किंवा गणपतीत पत्ते खेळतात का? वहिनी वहिनी सगळे आलो आहे आम्ही आणि मम्मी पण आले. ही काय, ही माझी मम्मी आहे. इकडे आलो पाहतो तर काय, वाडीतल्याच पोरांचा नाच आलाय. मग काय, एकदम मस्तपैकी एन्जॉय केला आणि सोहम पण म्हणतोय गाणं, बघा तुम्ही.
घरोघरे तव पूजन चाले, तव मूर्तीचे दर्शन झाले.
नाव गणाच गोंदायचं आणि सुखाने नांदायचं. गाव देवाच्या हुकुमाने नात नव्याने साधायचं. भेट दिली गाव देवान, भेट दिली गाव देवान, तुला पौत बांधायचं, पौत बांधायचं गणाला पौत बांधायचं, सुखाने नांदायचं गणाला पौत बांधायचं.
बांधायचं गणाला पौत बांधायचं, पौत बांधायचं गणाला पौत बांधायचं.
पौत बांधायचं गणाला पौत बांधायचं, सुखाने नांदायचं गणाला पौत बांधायचं.
बांधायचं गणाला पौत बांधायचं, बांधायचं गणाला पौत बांधायचं.
साराहून बाराहून माझ येतो आनंदात, जागरात गाव येत, गाव देवा पूजून जात. देवळात रावळात खांब मानात ठरलेलं, गौरीत बांधतात खास आपलेपणात नात. सुखरखवाली गाराण, सुखरखवाली गाराण, त्याच्या चरणी मांडायचं. पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखाने नांदायचं गणाला, पौत बांधायचं.
राधा येते मी भानावर, सूर ऐकून मुरलीचे, राधा येते मी भानावर, जीव जडला या राधेचा माझ्या सावळा कानावर, जीव जडला या राधेचा माझ्या सावळा कानावर. सूर ऐकून मुरलीचे, राधा येते मी भानावर, सूर ऐकून मुरलीचे, राधा येते मी भानावर, देव जडला या राधेचा माझ्या सावळा कानावर, देव जडला या राधेचा माझ्या सावळा कानावर. तुझ्याशिवाय नाही.
रखुमाईच्या वल्लभा, बाळी चंदन टिळा शोभे विठू सावळा, बाळी चंदन टिळा शोभे विठू सावळा, विठला विठला विठला, युग युग विटेवर. युग युग विटेवरी उभा, रखुमाईचा वल्लभा, युग युग विटेवरी उभा, रखुमाईचा वल्लभा.
लाडवितो आकांताने जीव वेडावला. विठला विठला विठला, युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईचा वल्लभा. युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईचा वल्लभा.
कणा कणातून नाव तयाचे गरजे, छत्रपती शिवराज गणेशा आराध्य दैवत माझे. छत्रपती शिवराज गणेशा आराध्य दैवत.
इथे प्रिपरेशन चाललं आहे, व्हिडिओ बनवते कारण ती ट्रेंडिंग रील आहे, ती बनवायची आहे त्यांना, सगळ्यांना घेतले. आणि बघा आता काय. अवकाश, पाणी सांडू नका. आई.